जय महाराष्ट्र मित्रांनो, केंद्र सरकारने कृषी क्षेत्राशी संबंधित डिजिटल कृषी मिशनसह सात मोठ्या योजना राबविण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत देशातील कृषी क्षेत्राच्या शाश्वत विकासाच्या दृष्टीने या योजनांसाठी चौदा हजार कोटी रुपयांच्या तरतुदीला देखील मंजुरी देण्यात आली आहे. सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशातील कृषी विकास, अन्न सुरक्षा आणि पोषण सुरक्षेची पूर्वतयारी करण्यासाठीची ही कृषी सप्तसूत्री असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार आठशे सतरा कोटी रुपयांच्या डिजिटल कृषी मिशनला मंजुरी दिली आहे आणि पीक विज्ञानासाठी तीन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी रुपयांच्या योजनांना मंजुरी देण्यात आली आहे. कृषी शिक्षण आणि व्यवस्थापन मजबूत करण्यासाठी दोन हजार दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपयांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. पशुधनाच्या आरोग्यासाठी एक हजार सातशे दोन कोटी रुपयांच्या योजनेला मान्यता देण्यात आली आहे. फलोत्पादन क्षेत्राच्या शाश्वत विकासासाठी आठशे साठ कोटींची तरतूद करण्यात आली आहे. कृषी विज्ञान केंद्रासाठी एक हजार दोनशे दोन कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. याचबरोबर केंद्राने नैसर्गिक संसाधने व्यवस्थापन मजबूत करण्यासाठी एक हजार एकशे पंधरा कोटी रुपयांच्या योजनेला देखील मान्यता दिली आहे. केंद्राने सुरू केलेल्या या नवीन अभियानामुळे तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेती क्षेत्राचे आधुनिकीकरण होऊन कार्यक्षमता आणि उत्पादकता वाढेल अशी अपेक्षा असल्याचं मंत्रिमंडळाने म्हटलं आहे. मंत्रिमंडळाने अन्न आणि पोषण सुरक्षा निश्चित करण्यासाठी पीक विज्ञानासाठी तीन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी रुपयांच्या प्रस्तावाला देखील मंजुरी दिली आहे. या उपक्रमाचा उद्देश पीक विज्ञानात संशोधन आणि विकास वाढवून लोकसंख्येसाठी अन्नाची उपलब्धता आणि पोषण सुधारणे हा आहे. तसेच कृषी शिक्षण, व्यवस्थापन आणि सामाजिक विज्ञान बळकटीसाठी दोन हजार दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. या निधीचा उपयोग देशभरातील कृषी शिक्षण आणि व्यवस्थापन कार्यक्रमांच्या विकासासाठी केला जाणार आहे. मंत्रिमंडळाने शाश्वत पशुधन आरोग्य आणि उत्पादनासाठी एक हजार सातशे दोन कोटी रुपये रोखून ठेवले आहेत, ज्याचा उद्देश पशुधनाच्या आरोग्य आणि उत्पादकतेत सुधारणा करणे असा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे केंद्र सरकारची कृषी सप्तसूत्री ही शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा मिळवून देणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.